नमस्कार मित्रांनो मित्रांनो लग्नानंतर होईलच की प्रेम मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये खूप मोठा सत्याचा उलगडा होणार आहे. मित्रांनो, मालिका खूप जबरदस्त वळण घेणार आहे. होणार असं आहे की आता मात्र या ठिकाणी पार्थकडे जीवाचा मोबाईल असतो मित्रांनो, कारण मोबाईल जो आहे तो जीवा आता रूममध्येच विसरून गेलेला असतो आणि सारखाच मोबाईल वाजत असतो. त्याकरिता आता या ठिकाणी जो आपला पार्थ आहे तो पार्थ मोबाईल उचलतो आणि पार्थच्या मोबाईलमध्ये मित्रांनो वॉलपेपर सेव्ह केलेला असतो आणि तो वॉलपेपर असतो काव्या आणि जीवाचा. दोघेही फिरायला गेले होते, मागे आपण बघितलं त्याच एपिसोडमध्ये जो फोटो दाखवला होता तो फोटो आता मात्र त्याने स्वतःच्या मोबाईलमध्ये वॉलपेपर म्हणून सेव्ह केला होता आणि तेच वॉलपेपर आता मात्र या ठिकाणी आता पार्थ बघतो आणि पार्थला फार मोठं सत्य समजतं. आता हे सत्य पार्थ सगळ्यांसमोर उघड करेल का आणि त्याने जर हे उघड केलं तर आता मात्र आणखी मालिकेमध्ये काय ट्विस्ट येईल, मालिका कसं वळण घेईल हे पाहणं खरंच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मित्रांनो, येणारा पाहणारा असा भाग असणार आहे. तर येणाऱ्या अशाच पुढील भागांसाठी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही व्हिडिओज मिस नाही करणार. धन्यवाद मित्रांनो.